कुठं चालला रे ते?
Library त.
या भंगार कपड्यावर नाईट पॅन्ट टी शर्ट चालला का तू?
काय बोलला तू? भंगार? Night pant T shirt is not भंगार, it is a brand. Night pant T shirt आम्ही लायब्ररीत जायला वापरितो. नाईट पॅन्ट टी शर्ट आम्ही हागायला वापरितो, आम्ही मुतायला वापरितो आणि हेच नाईट पॅन्ट टी शर्ट आम्ही दुसऱ्याच्या लग्नात जेवाय वापरितो.
अरे हो त्याला कमसे कम धुवून तर घाला जाय बे. त्याचा पाणी किती वास येऊन राहिला.
त्या आईला रित्या, मला एक सांग की लायब्ररीत अभ्यास कसा करायचा?
हे बघ सम्या, आपण लायब्ररीमध्ये गेलो, काय करायचं? आपण पहिला साठ टक्के पोरी बघायचे आणि चाळीस टक्के अभ्यास करायचा. म्हणजे जर आपल्याला चाळीस टक्के अभ्यास करायचा असेल सम्या, तर आपल्याला साठ टक्के पोरी बघणं गरजेचं. किती टक्के?
साठ टक्के.
साठ टक्के. आईला आईला ही साक्ष आहे काय नो? आज कस काय साक्ष भेटत?
बे रित्या, समोर पाय, समोर पाय, समोर पाय.
ओ, ओ, ते, ओ. सम्या, तुला आता कळलं असेल की आपण अभ्यास कसा करायचा लायब्ररीत, काय नो?
त्या मायला टकल्या, त्या पोरीच्या नादात मला पडला.
यार समीक्षा यार, मला काहीतरी सांग ना यार. यार मला नोकरी लागायची तर इच्छा खूप आहे, पण मला यार अभ्यासात माझं मन नाही लागत यार. काय करू मी? आणि ते गणित यार, मी घरचेच तर काही काम करत नाही आणि ते काळकाम वेगामधलं गणित मी कसं करू यार? मला काहीतरी सांग ना यार, प्लीज यार, काहीतरी सांग ना.
अरे की ग बाई, तू पण अभ्यास नको करू आणि मला पण नको करू देऊ, मी चालली.